नमस्कार, पंढरपूर लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मी आता पंढरपूरमधील नवीन बसस्थानकाच्या समोर आहे. या बसस्थानकाच्या स्थानक प्रमुखांनी आज पंढरपूर शहरातील जी बसस्थानक आहे या बाजूने आपण बघू शकताय, याच्या समोरच्या बाजूला काही टपरीधारकांनी अतिक्रमण केलं होतं. तर या ठिकाणच्या बऱ्याच टपऱ्या त्यांनी बसस्थानक प्रमुखांनी अतिक्रमण काढून टाकण्याचं काम केले. तर या ठिकाणी अजून एक टपरी होती, ती आपण पाहू शकता इथं या ठिकाणी आहे. तर ज्या टपऱ्या अतिक्रमणधारक होत्या त्यातल्या काही टपऱ्यांना त्यांनी सूचना दिल्यानुसार त्यांनी बाहेर काढल्या होत्या. परंतु ही जी टपरी आपण आता पाहताय, ह्या टपरीचा जो चालक आहे त्यानं त्यांना विनंती केली होती की मला एक तासाभराचा वेळ द्या, मी माझी टपरी काढतो आणि वारीचा व्यवसाय करण्यासाठी ही टपरी उभी केलेली आहे आणि तुम्हाला माझी विनंती आहे की मला काही कालावधी द्या, असं त्या टपरी धारकाचं म्हणणं आहे की माझ्यावर अन्याय झालेला आहे. आपल्यासोबत या ठिकाणी या टपरीचे जो टपरी चालक आहे तो अतिशय गरीब परिस्थितीमधला तो टपरी चालक आहे. त्याच्याशी आपण बातचीत करूया की त्याचं नेमकं म्हणणं काय आहे ते. काय नाव?
रत्नदीप यादव.
रतन बरं, गाव कुठलं?
रत्नदीप यादव. महूद.
महूद.
हां.
इथं पंढरपूरमध्ये व्यवसायासाठी इथं कोण नातेवाईक आहेत का?
हां, नातेवाईक आहेत माझे.
बरं, कधी चालू केलं तुम्ही?
मी चालू करून 4 दिवस झाले.
ही टपरी भाड्याने घेतली आहे का?
भाडं.
हां, किती भाडं याला?
हां. भाडं किती, 5-6 हजार.
5-6 हजार. माल कितीचा भरला होता?
7-8 हजार.
7-8 हजार.
हां.
हे सगळा खर्च पैसे कुठून तरतूद केले होते?
मी मित्रांकडनं उसने घेतले.
उसने घेतले.
हां.
बरं, काय म्हणणं आहे नेमकं, काय कशा पद्धतीनं झाले?
अरे साहेब सकाळी आलते आणि त्यांना म्हणलं सर मला 1-1.5 तासाला वेळ द्या, मी करून घेतो माझे जेवढं काय असेल ते, आणि परत मी माझे मित्र घेऊन खाली काढून ठेवतो. तर त्याने काय ऐकलं नाही आणि त्याने जबरदस्ती खाली टाकली टपरी.
बर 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 बर, मग आता नुकसान कितीच झालं सगळं?
असा विषय. माझं 8-10 हजाराचं नुकसान झालं.
आषाढी यात्रेच्या कालावधीमध्ये पंढरपूर शहरातील अतिक्रमणाचा विषयसुद्धा ऐरणीवर आलेला होता. त्याच पद्धतीनं पंढरपूर बसस्थानकाच्या समोरील अतिक्रमण काढून टाकण्यात आलेलं आहे. अतिक्रमण काढून टाकणं ही गरजेचंच आहे, परंतु हे अतिक्रमण काढून टाकताना स्थानिक प्रशासनाने किंवा ज्यांच्या हद्दीमध्ये अतिक्रमण झाले त्यांनी संबंधित अतिक्रमणधारकांना नोटीस देणं बंधनकारक असतं किंवा तोंडी तरी त्यांना एक अशी सूचना दिल्या पाहिजे होत्या की हे अतिक्रमण तुम्ही काढून टाका. परंतु या ठिकाणी असं काही झालेलं आढळून येत नाही. अतिशय गरीब परिस्थितीतील या तरुणाने उसने पैसे घेऊन या ठिकाणी ही पानपट्टी उभी केली होती. परंतु आज ऐन आषाढी वारीचा जेव्हा व्यवसाय त्याचा चालू होणार आहे त्याच कालावधीमध्ये त्याच्या टपरीचं अशा पद्धतीनं उचलून फेकून देण्याचा प्रकार हा निश्चितच माणुसकीला धरून चालणारा नाही. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.